लाडक्या बहिणींसाठी आता एक मोठी बातमी आहे. नियम डावलून लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींनी लाभ न सोडल्यास सर्व पैशांची वसुली करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे लाभ सोडण्यासाठी नवी व्यवस्था निर्माण केली जाणार आहे. लाडकीची नावं कशी वगळली जाणार, नाव न वगळल्यास कसे पैसे वसूल करणार, यावरचा हा रिपोर्ट.
लाडक्या बहिणींनो, स्वतःहून लाभ सोडा. लाभ नाही सोडला तर पैसे भरावे लागणार. सरकार जिल्हा पातळीवरच नाव वगळणार. नियमात बसत नसलेल्या लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घ्यावे, अन्यथा दंडासहित पैसे वसुलीचे संकेत सरकारनं दिले. त्यामुळे लाडक्या बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. नियमाबाहेर लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ सोडण्यासाठी सरकारकडून आवाहन करण्यात येणार आहे. तर लाभ सोडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पोर्टल लॉग इन दिलं जाणार आहे. त्या जिल्हा पातळीवरच लाडक्या बहिणींची नावं वगळण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र हा अर्ज मागे कसा घ्यावा पाहूयात. लाभ सोडायचा असेल तर तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करावा. योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचं लिहून द्यावं लागणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इन वरून अर्जातील नावं वगळण्याची प्रक्रिया केली जाईल. स्वतःहून योजना नाकारलेले अर्ज लॉग इन वरून वगळण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. पुणे आणि धुळे जिल्ह्यात यापूर्वीच दोन लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घेतलाय. केंद्र सरकारच्या गॅस सिलेंडरवरील सबसिडी सोडण्याबाबतच्या गिव्ह it up योजनेप्रमाणे लाडक्या बहिणींनाही योजनेचा लाभ सोडण्याचं आवाहन केलं जाणार आहे. इतकंच नाही तर ज्या लाडक्या बहिणी नियमाबाहेर लाभ घेत आहेत त्यांनी अर्ज मागे न घेतल्यास त्यांच्याकडून वसुली केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यभरातील दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींपैकी किती लाडक्या बहिणींचा पत्ता कापला जाणार, याबरोबरच आतापर्यंत सहा महिने नियमाबाहेर लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणींबाबत सरकार काय निर्णय घेणार याकडेच लक्ष लागलंय. Bureau report.